हा पाण्याचा प्रेशर येतोय मित्रांनो, तीन H P Ecozen icon solar पंपाचा आपल्या.
हां.
बघू शकता तुम्ही हा पाण्याचा प्रेशर. तुम्हाला मी दाखवतो हे पाणी कुठून आणता येते मित्रांनो. आता तिकडे समोरच्या बाजूला जो डोंगर दिसतोय मित्रांनो, त्या बाजूला सोलर पंपाचा आपला स्ट्रक्चर इन्स्टॉल आहे. ही जी दिसते मित्रांनो, हे बघा, ह्या नदीतून नदीमध्ये मोटर टाकलेली आहे आपल्या शेतकरी बांधवांनी आणि तिथून हे पाणी जे आहे असं इथं वरती आणलेलं आहे मित्रांनो. आणि त्या सोलर पंपाच्या पाण्यानेच ही शेती डेव्हलप केलेली आहे आपल्या शेतकरी बांधवांनी. हे बघा, हा पूर्ण डोंगर भाग आहे मित्रांनो. इथे लाईटचा काही विषय नाही आहे. इथं सोलर पंपामुळे आपल्या शेतकरी बांधवांची शेती ही चांगली तयार होते आता आणि आपले शेतकरी बांधवसुद्धा खुश आहेत. त्यांच्या आपण बोलू थोडंसं. आपल्या शेत आपल्या शेतकरी बांधवांकडनं आपण थोडीशी माहिती घेऊ आपल्या सोलर पंपाबाबत. दादा, हा सोलर पंप कसा चालतो?
हा सोलर पंप चांगला चालतो, व्यवस्थित आहे, काही भरपूर पाणी मारत आहे, काही अडचण नाही.
नाही बुवा, हे
सोलर पंपामुळे तुम्हाला फायदा झाला असं वाटतं का?
हो, फायदा झाला ना. पहिलं ऑइल इंजिन होते त्यावेळेस ते परवडायचे नाही. आता सोलर पंप झाल्यामुळे व्यवस्थित फक्त दिवसा दिवसभर चालत आहे. रात्री काही याची गरज येत नाही पाणी भरायची.
हां, आता सोलर पंपामुळे जी शेती डेव्हलप होते तशी आधी व्हायची का तुमची?
शेती नाही नाही तशी नव्हती होत अगोदर.
नाही, तसं होईलच नाही.
डिझेल डिझेल परवडतच नाही.
ह्या कालदी पर
हा परवडत नाही.
हां हां डिझेल महाग होतं, डिझेल परवडत नव्हतं.
कालदीपर्यंत
हा, डिझेल महाग होतं, परवडत नाही.
तसं याला आपल्याला काही पैसे वगैरे द्यायची गरज नाही.
हा, नाही नाही, काही गरज नाही.
दिवसभर उन्हावरती पंप चालतो आणि पाणी येतं.
हो हो, येतं येतं बरं.
आपला इकोजनचा पंप कसा वाटतो तुम्हाला?
व्यवस्थित चालला तर आपण हे कालदी
हा, व्यवस्थित आहे ऐकून.
आपल्या पंपाची क्वालिटी चांगली वाटते आणि सर्व्हिस?
हो, चांगली आहे, चांगली आहे. सर्विस चांगली आहे.
हां, आपल्याला थोडा किरकोळ प्रॉब्लेम आला होता, पण तरीसुद्धा माणूस आपल्याकडे.
हो, आहे, व्यवस्थित केलं काही नाही, थोडाफार आता डिस्काउंट.
हां, बरं. तुम्हाला शेतकरी बांधवांना काय सांगावं असं वाटतं?
कंपनी आपली चांगली आहे, त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं काही जन आपण शेजारी ही अशी माणसं आहेत, त्यांना भेटायला पाहिजे असं.
हां, सगळ्यांना भेटला पाहिजे असं तुम्हाला वाटतं.
सगळ्या भेटायला पाहिजे, म्हणजे आपल्याबरोबर ते पाहिजे सगळ्यांच्या.
त्यांचा फायदा होईल.
हो.
समोर
बरोबर आहे.
जन भेटा बा शेजार
हां
काही.
हां, सगळ्यांना योजना जी आहे चालू आहे, त्यामुळे फॉर्म भरल्यानंतर पंप त्यांना पण येणारच आहे.
हो, त्यांना मी सांगितलं आता.
त्यांना कंपनी निवड सांगाल तुम्ही?
ऐक ऐक आपली म्हणजे आपल्या परिसरात हीच आहे, एवढे दिसतही नाही, कोणचीच आहे.
काय सांगणार?
हे पाय
ऐकायचं आहे सगळ्यांचं व्यवस्थित चालतं.
हो, व्यवस्थित. कोणाच्या हे याच्यामुळे थोडा.
पिन कार्ड घालमुळे थोडीशी अडचण येते.
हो हो,
बरं बरं,
नाही तर काहीच नाही ना त्यांना.
काहीच नाही. हा,
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद तुमचा, आभारी आहे.
हो हो.
हो.